नमस्कार, आज आपण संक्रांत स्पेशल आणि हिवाळी स्पेशल तिळाचे लाडू करणार आहोत.
त्यासाठी मी तीळ, गूळ, वेलची, शेंगदाणे आणि तूप घेतलं आहे. याच वाटीने मी 2 वाटी तीळ, 2 वाटी गूळ आणि 1.25 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आता शेंगदाणे आपण भाजून घेऊयात
शेंगदाण्याची साल काढून ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर ना आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला मंद आचेवरती भाजायचे आहेत. ते चटचट उडेपर्यंत असे भाजले की आवाज येतो त्याचा चटचट असा, असे भाजायचे आहेत. आणि असे तीळ टम्म फुगलेले असे दिसतात ते आपल्याला भाजल्यानंतर ना. अशा प्रकारचे आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत तीळ. आणि आता आपण पाकाची तयारी करूया. 1 चमचा मी तूप टाकलेला आहे पॅनमध्ये आणि त्यामध्येच मी 2 वाटी गूळ टाकलेला आहे आणि 2 चमचे पाणी टाकलेलं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं, फक्त 2च चमचे टाकायचं आहे आणि ते छान सतत हलवत राहायचं आहे. एक 8 ते 9 मिनिटांनी आपण चेक करूया पाण्यामध्ये टाकून की आपला पाक तयार झाला आहे का. अशी गोळी तयार झाली पाहिजे आणि ते आपण पाण्यामध्ये टाकून बघायची, त्याचा आवाज येतो. अशा प्रकारचा आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण पटकन तीळ टाकून घ्यायचे आणि शेंगदाणे आणि त्यामध्ये थोडीशी वेलची टाकायची आणि ते सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
हे सर्व साहित्य पटकन असं गुळामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित म्हणजे लाडू आपल्याला छान बांधता येतात. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे गरम असतानाच आपल्याला लाडू बांधायचे आहे. हाताला चटका बसू नये म्हणून आपण 2 चमच्याने असा थोडासा शेप देऊन थोडंसं हाताला पाणी लावून आणि त्याला लाडवाचा शेप देऊया. अशा प्रकारे जास्त लाडवाचा आकार किंवा लाडू तयार करत बसायचं नाही, कारण की हे मिश्रण थंड झालं की लाडू बांधले जात नाहीत, म्हणून फक्त लाडवाचा आकार द्यायचा आणि साईडला ठेवायचा आणि परत सर्व लाडूंना शेप द्यायचा आहे आपल्याला.
पॉज करा. पॉज करा. तिकडं.
अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. बघतच असाल, हे हिवाळ्यात आणि संक्रांतीला स्पेशली खूप केले जातात आणि खाल्लेही जातात हिवाळ्यात हे. ह्या लाडवाची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.